नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे एक असं गुपित जे माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच घडलं आणि आजवर कुणालाही सांगितलं नव्हतं. झालं असं, शिवानी माझी खास मैत्रीण. तिच्या घरी मी दोन दिवस राहायला गेले होते. संध्याकाळी धमाल मस्ती, गप्पा आणि खूप हसणं. रात्रीच्या जेवणानंतर शिवानीची आई बाबा झोपले. आम्ही दोघी गच्चीवर बसलो. त्या पावसाळी रात्री गच्चीवर चंद्रप्रकाश, थोडा गारवा आणि हवेत गोड गारठा. गप्पा मारता मारता शिवानी म्हणाली, सायली, तुला एक गुपित सांगायचंय. मी चटकन विचारलं, कसला गुपित? तेवढ्यात गच्चीच्या कोप्यातून कुणीतरी पायरीवरून येताना दिसलं. आम्ही दोघी दचकलो. तो तिचा मोठा भाऊ अमित होता. हातात कॉफीचे दोन मग. तो म्हणाला, घाबरू नका, दोघींच्या गप्पा सुरू होत्या म्हणून कॉफी घेऊन आलो. मी आणि शिवानी हसलो. कॉफी घेतली. गप्पा सुरू झाल्या. थोड्या वेळात शिवानी थोड्या कामासाठी खाली गेली आणि मी आणि अमित गप्पा मारत बसलो. त्याच्याशी बोलताना जाणवलं, तो खूप समजूतदार आणि गोड बोलणारा. तेवढ्यात वाऱ्याची जोरदार झुळूक. माझ्या चेहऱ्यावर केस आले. मी केस बाजूला करत होते आणि त्याने हळूच मदतीचा हात पुढे केला. त्या स्पर्शाचा उबदारपणा आणि थोडं मनातलं गोड थरार. क्षणभर नजरेला नजर भिडली. दोघांचं हसू, पण गप्प. त्या गप्पांमध्ये त्याने एकदम विचारलं, सायली, कधी कोणावर जीव जडला आहे का? मी थोडं गोंधळून हसून म्हणाले, असंच लपवून ठेवलेलं आहे. तो म्हणाला, असेल तर एक सांग, असा एखादा क्षण आयुष्यात आला आहे का जिथं मनातलं बोलता न बोलता समजून घ्यावं? मी गप्प. क्षणभर हवेत गडद शांतता. फक्त दोघं, वारा आणि ती रात्र. तेव्हा त्याने हळूच माझा एक गोड किस घेतला आणि मला मिठी मारली. त्या क्षणाचा स्पर्श आजही ताजा. अचानकच शिवानी वर आली आणि आम्ही दोघं हसलो. शिवानीला काहीच कळलं नाही आणि ती पुन्हा हसत म्हणाली, चला झोपू आता. त्या रात्री मी उशाशी ठेवलेला गोड गुपित आजही मनात जपलंय. त्या रात्रीचा थरार, गुपित आणि ती नजर आजही आठवली की हृदय धडधडतं. तुम्हीही कधी असा अनुभव घेतलाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या अशाच गोष्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.